राम राम मिंटा, तुम्ही कसे आहे सगळी? मित्रांनो, मी आज बनणार आहे पाणीपुरी. हे हे झुमझुम करणार आहे. आता मी जाणार आहे दुकानाला सामान आणाय. चला माझ्या संग. आता मित्रांनो, मी पाणीपुरी बनवायचं सामान घेतलंय. हे काही आहे.
कुठं घेतलंय?
मला त्या काकाने फुकट दिलं कुरकुला.
का दिलं? कृष्णाने इथून सगळं पाणीपुरीचं सामान घेतलं म्हणून कृष्णाला फ्रीमध्ये कुरकुरीत दिले. आणलं का पाणीपुरीचं सगळं सामान? पडला लागा तू तर.
हल्ला.
ओके, चला आता घरी जाऊ आणि ही पाणीपुरी बनवू. ये चल डायरेक्ट किचन मध्ये आता जा. आणि ताना का कर लगेच. होय र, आल्या आल्या पाणी प्यायला लागला, लय ताण लागले काय? चल बनवू आता पाणीपुरी आपण. अजून इथं पाणीपुरी बनवायचं सामान पण नाही घेतलं, तुझं खायचं चालू झालं होय रा.
तू खाल्लं मग मी पण खाल्लं.
मी कधी खाल्लं?
आता.
खोटं बोलतोय.
खोटं बोलतो का तू?
गे बस.
आता घेऊ आपण गोड पाणी करून. गुळाचं पाणी करून घेऊ. चिचाचं पाणी, गुळाचं पाणी गरम करून घेऊ. चिचाचं पाणी उघडून होत आहे आणि बटाटा पण उघडून होत आहे. माझ्याकडे चाललंय तिखट पाण्याचं काम. आपण झणझणीत पाणी करून घेऊ. मित्रांनो, आता आपण चाट मसाला टाकू ह्याच्यात. आता आपलं तिखट आणि झाले.
तर मित्रांनो, आता झाले तिखट पाणी आणि इकडं गोड पाणी पण होतच आलंय.
चला मित्रांनो, आता आपण पुऱ्या पुऱ्या करून घेऊ.
तर मित्रांनो, इकडं आपलं तिखट पाणी आणि गोड पाणी रेडी झालंय. आता आपण घेऊ इथं पुऱ्या तळून. आणि इकडं ही बटाटा पण आपला झालाय. आणि इकडं पिवडे आली बघा, इथं मध्ये मध्ये करू लागाय. होय पिवडे, पिवडे.
मम्मी.
तर आता आपण टाकू ह्या पुऱ्या ह्या तेलात.
इथं आता पिवळा बटाटा करून घेतलाय बघा पाणीपुरीसाठी. बाकी सगळं शंभूने तर केलंच आहे. तर बघा, कृष्णाचं पोहून इथे झालंय. आता पाणीपुरी केली, इथं बनवली बघा, घरीच केलंय सगळं. चिंचच पाणी, तिखट पाणी, शेवायची चांगली आणि मी बटाटा केलाय बघा आता पिवळा असा उकडून इथे घेतला. कृष्णा बसला इथं खायला, सगळीच बसल्यात अशा कडेने खायला आणि पिहून ह्यांनी बसल्यात इकडं. पिढ्या खाती. इकडं आता मी पाणीपुरी खायला बसले, सगळे आधीपासूनच बसल्यात. काय काय पुऱ्यांचा भुगा केलाय.
पाणी लय तिखट झाले, खुस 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 करतोय, त्यामुळे मी फक्त गोड पाणी खातोय.
<laughs> गोड पाणी.
हा, गोड पाणी पुरी भरायची, संपवायचं. सगळ्या पुऱ्या मी संपवल्या.
हा हो, मला ठेवलं नाही तर.
Speed speed.
भुका लागले सगळ्यांना. कसा रगडा केलाय इकडे, रगडा करून खात्या शंभू.
पुरी हातानेच लावलाय रस्ता.
बरे, ठेवू का आता? मी शूटिंगच्या नादात मला एक एक माझी पुरी घ्यायला लागलात.
कोणाचा फोन चालू आहे?